तर सर आता आपले जे हजारो शेतकरी बघणार आहेत हा एपिसोड, त्यांच्या मनातून या ग्लायफोसेट बद्दलच्या सगळ्या शंका दूर करणारं तुम्ही छान उत्तर दिलेलं आहात आपल्याला.
<laughs>
<laughs> तर सर आता तुम्ही म्हणाला की तणनाशक हे आपण तिथे ती मुळं तिथेच कुजवायचे आणि त्याच्यासाठी तणनाशकाचा वापर करायला पाहिजे.
बरोबर.
पण मोस्टली सगळी तणनाशकं आहे ते आपण ग्लायफोसेट मुख्यतः म्हणतो, ते तर रासायनिक आहे ना, मग त्या रासायनिकनी मग जमिनीला हानी नाही का होणार? की त्याचं काय प्रिन्सिपल आहे त्याच्या मागे, तरी देखील ती नैसर्गिक कशी?
बरं झालं विचारलं तुम्ही हा प्रश्न की कसं आहे,
<laughs> हा, हा. हा.
आपण आता असं आहोत, या पृथ्वीला किती लेकरं सांभाळायचे आहेत आज 7 बिलियन, म्हणजे बिलियन म्हणजे किती शून्य ते मला नाही माहिती, परंतु हे खूप जास्त.
हा, हा, हा. हा. हम्म, हम्म.
एवढी जर का लेकरं म्हणजे माणसं तोंड आणि पोट सांभाळायची आहेत तर आपल्याला अन्न निर्मिती करताना नैसर्गिक म्हणजे निसर्ग, नुसता निसर्ग आहे तिथे नुसतं टाकलं की उगवलं आणि ते घेऊन गेलो घरी, असं तर अन्न आपल्याला पुरणार नाही.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आपल्याला आता उपलब्ध असलेल्या जमिनीवर, कारण आपली जमीन जी शेत जमीन होती ती सुद्धा बिल्डिंगा झाल्यात, रस्ते झालेत, रेल्वे झालेत.
हम्म. हो, हो.
आपली जी शेत जमीन होती ती दुसऱ्या कामांसाठी वापरली आहे. शेतीसाठी लागणारं पाणी होतं ते कारखान्यांना जात आहे, शहरं झाली आहेत तिकडे जावं लागतं.
हम्म. हो.
तेव्हा हे जी नैसर्गिक संसाधनं आहेत ज्याच्यावर शेती अवलंबून होती ही कमी झाली आहेत आणि अन्नाची मागणी, डिमांड ही खूप जास्त वाढली आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे याचा अर्थ असा, उपलब्ध जमिनीवर आपल्याला खूप जास्त अन्न निर्मिती करायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
खूप जास्त अन्न निर्मिती जर करायची असेल तर ती विज्ञानावर आधारित अशा रिजनरेटिव्ह मेथड ऑफ फार्मिंगनी होऊ शकते, हे आमच्या SRT तंत्रांनी दाखवून दिलं.
हम्म. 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 हम्म, हम्म.
सगुणा रिजनरेटिव्ह तंत्रांनी हे दाखवून दिलं की सगुणा रिजनरेटिव्ह तंत्राचा प्रोटोकॉल वापरला तर जी पिकं शेतकरी घेतो, आता तुम्ही विचारलं की भातासाठी भात आणि ग्लायफोसेट, मगाशी म्हणलं होतं की बरोबर आहे, SRT हे तंत्र भात या पिकासाठी, कारण इथे आम्ही शेतकरी आहोत, आमच्या शेतावर भात पिकत असे आणि भातामधले कष्ट, भयंकर त्रास आणि ते करत असताना सगळं चिखलाचं पाणी सगळं वाहून जायचं नदीमध्ये.
हम्म. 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 ग्लायफोसेटचं कसं काय? <laughs> हा. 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 कोकणात भात. हो. हम्म, हम्म. हम्म. हो. हम्म, हम्म. हम्म. हो, हो.
तर हे चिखलाचं पाणी वाहून जायचं माझ्या लक्षात आलं की ते म्हणजे आमच्या जमिनीचं रक्त आहे, भूमातेचं रक्त आहे, ते वाहून जात आहे, ते थांबवायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग हे थांबवून करत असताना भातासाठी हा पिकाचा या तंत्राचा जन्म झाला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण आज आता हे तंत्र महाराष्ट्राच्या 26-27 जिल्ह्यामध्ये 20-25 विविध पिकांमध्ये, म्हणजे कापूस, मका, सोयाबीन, तूर, भाजीपाला,
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
भुईमूग, कांदा, कडधान्य, नानाविध प्रकारच्या पिकांसाठी आता हे तंत्र वापरलं जातं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर ग्लायफोसेट हा विषय जो तुम्ही सांगितला की हा तर फार जगामध्ये अतिशय हो, बंदी आहे, हे आहे, काय काय, बापरे, मी आता अमेरिकेत पाहिलं, मस्त भरपूर दुकानं भरलेली आहेत, लोक भरपूर ग्लायफोसेट घेऊन जातात.
हो, बंदी आहे वगैरे असं पण म्हणतात काही ठिकाणी. हा, हा.
किंबहुना अमेरिकेमधला शेतकरी जेव्हा त्याचं शेत काय असं आपल्यासारखं 2 एकर 5 एकरचं नसतं, त्याच्या अगदी छोट्यात छोटा ॲव्हरेज शेतकरी धरला तर त्याचा 1000-1200 एकर शेत असतं.
<laughs>
कोणाची 5,000 एकर, 10,000 एकर शेत, एक एक पिकाखाली 5-5 हजार एकर शेत असतं. मग ते पीक हार्वेस्ट करायला सुद्धा तेवढी मोठी मशीन असतात. त्या मोठी मशीन जर का गेली शेतामध्ये आणि अर्धवट समजा काही भाग त्या शेताचा पूर्ण तयार झालाय कापायला आणि काही भाग अर्धवट तयार झालाय, तर त्या मशीनला चालणार नाही. मशीन गोंधळून हल्लीची मशीन सगळी फार सेन्सिटिव्ह असतात, तर त्याला ते चालणार नाही. मग काय करतात ते की आता सोयाबीन तयार होत आलं किंवा आता काय तूर तयार होते किंवा मटकी तयार होत आली की त्याच्यावर ते विमानाने जाऊन ग्लायफोसेट फवारतात. तयार होत आलेल्या पिकावर ग्लायफोसेट फवारतात. म्हणजे काय होतं त्यामुळे की सगळ्या शेत हे युनिफॉर्मली वाळलं जातं, युनिफॉर्मली वाळलं जातं. आणि मग मशीनला ते हार्वेस्ट करायला, कापणी करायला त्याची अतिशय सोपी जाते. मग याच्यासाठी तयार पिकावर जर का ग्लायफोसेट फवारतात आणि ते ग्लायफोसेट कुठेही दिसत नाही अनालिसिस मध्ये, याचा अर्थ असा की ग्लायफोसेट हा असा मॉलिक्युल माणसाने शोधून काढला 1970 साली.
आपण तर तणावर फवारतोय.
1970 सालापासून हा मॉलिक्युल शेतीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये खूप म्हणजे जवळजवळ जगातल्या 160-70 देशांमध्ये वापरला जातोय, मोठ्या विपुल प्रमाणामध्ये वापरतायत. मग हा जो मॉलिक्युल आहे ह्याच्यात जर काही खोट असते, ह्याच्यात जर काही नुकसान होणार असतं, याच्यामुळे खरंच कॅन्सर बिन्सर सारखे काही रोग होणार असते, तर कसं चालला असता? त्या कंपनीला केव्हा जाळून पळून टाकली असती ना लोकांनी. हा मॉलिक्युल बिलकुल धोकादायक नाही, हा जगातला सगळ्यात सेफेस्ट मॉलिक्युल माणसाने शोधलेला आहे.
रेसिड्यू फ्री, त्याचे काही अवशेष राहत नाही.
आणि ह्याची गंमत अशी आहे की हा ग्लायफोसेट जे आहे ते फवारलं की वनस्पतीवर जर पडलं तर वनस्पती मरायला सुरुवात होते लगेच. मातीवर पडलं तर त्या ग्लायफोसेट तत्क्षणी त्याचं विघटन व्हायला लागतं, फॉस्फेट होतो आणि कार्बन डायऑक्साईड होतो. कार्बन डायऑक्साईड हवेत निघून जातो आणि फॉस्फेट जमिनीमध्ये चिकटून राहतं आणि मग ते झाडं वनस्पती केव्हा तरी खाऊन टाकतात.
वनस्पतीवर जेव्हा पडतं आणि वनस्पती मरायला लागते, मरायला लागल्याच्या क्षणीच म्हणजे एक तास दीड तासामध्ये त्या ग्लायफोसेटचं पुन्हा असंच विघटन होतं आणि कुठेही अनालिसिसमध्ये ग्लायफोसेटचा मॉलिक्यूल ग्लायफोसेट म्हणून दिसून येत नाही.
हां. हां. हं. हं. हं, हं, हं. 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 हं, हं. बरोबर.
तेव्हा ग्लायफोसेटचा हा गुणधर्म आहे की ते निसर्गात आल्यानंतर म्हणजे पाणी जे मिक्स करायला आपण वापरतो, 1 लिटर पाण्यामध्ये 10 मिली ग्लायफोसेट टाकतो.
हं, हं. हं, हं. हो, हो. हं. हं, हं.
तर समजा ते पाणी कमी स्वच्छ असेल, अस्वच्छ तर नाहीच पण कमी स्वच्छ असेल, म्हणजे थोडीशी गढूळपणा असेल, तर बिलकुल ते ग्लायफोसेट काम करत नाही, बिलकुल नाही, ते सगळं वाया गेलं.
हं, हं. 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 अच्छा. स्वच्छ पाण्यातच काम करताय.
स्वच्छच पाणी पाहिजे त्याला, कारण त्या पाण्यामध्ये जरा जरी धूळ असेल, जरा जरी कोणत्याही प्रकारचे नैसर्गिक पदार्थ आलेले असतील तर ते ग्लायफोसेट कामच करत नाही, इतकं ते पटकन डिस्ट्रॉय होतं.
हां, हां, हां. हं. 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 हं, हं, हं. बरोबर.
तर हा मॉलिक्यूल जो आहे तो अतिशय सेफेस्ट मॉलिक्यूल आहे, असं काही होत नाही.
हं, हं. हं, हं.
किंबहुना ग्लायफोसेट जिथे जिथे फवारलं जातं तिथे तिथे विपुल प्रमाणामध्ये 12 ते 15 दिवसाच्या आत विपुल प्रमाणामध्ये गांडूळ येतात, खूप गांडूळ येतात.
हं, हं. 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 ओ, हां.
मग गांडूळ येणं वाईट का चांगलं?
हां. चांगलंच अर्थात आपण मित्र म्हणतो ना त्याला.
ऑफकोर्स आपण त्याला मित्र म्हणतो.
<laughs> बरोबर आहे. तर पण आता हे ग्लायफोसेट तर आहेच आहे, पण परत आता पुन्हा सेंद्रियवर यायचं झालं तर त्याला ग्लायफोसेटला असा कोणता सेंद्रिय तणनाशकाचा पर्याय नाहीये का जो एवढा इफेक्टिव्ह असेल मोठ्या प्रमाणात आणि असं झालाय का असा काही उपलब्ध?
हा, असं आहे, असं आहे.
हां, हां.
एक अत्यंत वाईट विष आपण सगळेजण रोज खातो.
हो. <laughs> कोणतं?
<laughs> आज नाश्ता खाल्ला, इडली सांबार आठवतो?
<laughs> हो.
इडली सांबार, त्या सांबारमध्ये मीठ असेल असं वाटतं का?
हो, अर्थातच.
या अर्थातच हे मीठ आहे ना, NaCl, हे माझे काका त्याला समुद्राचे दांडगे पोर असं म्हणायचे.
हं, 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 हं,
समुद्राचे दांडगे पोर म्हणजे मीठ. हे मीठ तुम्ही कोणत्याही तज्ज्ञ चांगल्या डॉक्टरला किंवा आयुर्वेदिक तज्ज्ञाला किंवा कोणाला विचारा की मीठ चांगलं का वाईट माणसाच्या शरीराला, तर मीठ हे तर विष आहे, भयंकर विष आहे.
हं, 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 हं,
परंतु मीठ जेव्हा डोस त्याचा म्हणजे अमुकच एवढं, अमुकच वेळेला आणि अमुकच पद्धतीने ते जर वापरलं तर मीठ आपल्याला आवडतं की नाही?
हं, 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 हं. अच्छा. हो.
त्याच्याशिवाय आपल्याला ते सांबार किंवा बटाटेवडा चांगला लागत नाही.
बरोबर.
तर मीठ खरं तर विष आहे जे दिवसभरामध्ये आपण 3 वेळा पोटामध्ये टाकतो, पण त्याचा डोस, टायमिंग आणि मेथड ही फार महत्वाची आहे.
हं, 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 हं. बरोबर.
तर असं हे जे मीठ आहे, हे मीठ जरी विष आहे, हे वर्षानुवर्ष सिद्ध झालेली गोष्ट आहे, म्हणजे शेकडो वर्षापासून सिद्ध झालेली गोष्ट आहे.
हां, हां, हां. हं, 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 हं,
ते मीठ आपण बंदी केली आहे का आजपर्यंत, किंवा त्याला पर्याय शोधलाय का?
हं. <laughs> नाही, नाही.
तर मिठाला जर पर्याय नाही, म्हणजे ते गुलाबी मीठ वगैरे काहीतरी बाजारामध्ये असतं, पण त्याच्यामध्ये सुद्धा रेती आहे, हे आहे, काय अनेक अडचणी आहेत त्याच्यामध्ये.
सगळं.
आज मोठ्या प्रमाणामध्ये जी आम जनता सहजपणे जे खाऊ शकते ते म्हणजे मीठ आहे, सोडियम क्लोराईड. सो हे जे किंवा सी सॉल्ट, सी सॉल्ट, मीठ, NaCl, sodium chloride, ही जी गोष्ट आहे त्याला आपण काही पर्याय तर शोधला नाही, जरी ते विष आहे, जरी ते आपण खातो. तर अशा काही गोष्टी आहेत की जेव्हा आपल्याला फार सहज साध्या गोष्टी सापडल्यात, जेव्हा माझे वडील म्हणाले आमच्या शाळेमध्ये आम्ही जर का धोतर नेसलो नाही आणि टोपी घालून गेलो नाही तर आम्हाला आमचे गुरुजी छडीनी बडवायचे. आता मी जर शाळेत टोपी आणि धोतर घालून गेलो तर शक्य आहे का? पर्याय शोधला. तसा पर्याय म्हणजे साधा सोपा पर्याय आला, पण ह्या मिठाला जसा पर्याय आलेला नाही तसा ग्लायफोसेटला सुद्धा पर्याय आलेला नाही. आणि जर चांगली वस्तू आहे तर कशाला कोणी पर्याय म्हणून वापरेल?
बरोबर.
आज सोन्याला पर्याय शोधलाय का तुम्ही? का बा चला सोन्याच्या ऐवजी आपण अल्युमिनियमची अंगठी घालायला सुरुवात करूया, असं कोणी म्हणत नाही.
अगदी बरोबर.